बँक कर्जाचा भरणा न केल्यामुळे कर्जदाराच्या गहाण प्लॉटवर जप्ती घेऊन शासन आदेशानुसार कर्ज वसुलीचा आदेश यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना न्यायालयाने दिला. न्यायालयीन आदेशानुसार संबंधित कर्जदारांकडून कर्जवसुली करण्याचे निर्देश यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांनी यवतमाळच्या घाटंजी तहसीलदारांना दिले. दत्तात्रय गटलेवार असं कर्जदाराचं नाव आहे. घाटंजी तहसीलदारांनी नियमबाह्य पद्धतीने बारा मालमत्तेवर कर्जबोजा चढविल्याचा आरोप करीत दत्तात्रय गटलेवार या कर्जदाराने घाटंजी तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू करून न्यायाची मागणी केली आहे. आमरण उपोषणाची दखल घेत उपविभागीय अधिकारी पांढरकवडा यांनी पांढरकवड्याचे नायब तहसीलदार राजू मोतेमार यांना संबंधित प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले. दरम्यान घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे यांनी सर्व आरोप फेटाळून कारवाई ही नियमाप्रमाणेच करण्यात आली असल्याची प्रतिक्रिया Gtv news marathi सोबत बोलताना दिली. तहसीलदार साळवे हे फोन लाईनवरून Gtv news marathi सोबत बोलत होते. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
तर विजय साळे साळवे यांच्या विरुद्ध इथे आज दोन तारखेला मी उपोषण के सुरू केलेलं आहे एक वाजता माझ्या न्याय मागणीसाठी. त्यांनी माझ्यावर अत्याचार केलेला आहे. न्यायालयातून एका प्लाटवर बोजा चढवण्याचा आदेश असताना माझ्या बाला बारा प्लाटवर बोजा चढवून माझं आर्थिक नुकसान केलं आहे. त्यामुळे इथे उपोषणाला बसलेला आहे मी आणि माझ्या उपोषणाची दखल घेऊन पांढरकवडा येथील नायब तहसीलदार राजू मोठेमार हे चौकशी समिती म्हणून इथे आलेली आहे ना घाटंजी तहसीलच्या ऑफिसमध्ये. अंदर पूर्ण चौकशी चालू आहे, प्रत्येकांचे बयाने घेणं चालू आहे. मी इथे उपोषण करत आहे, मला न्याय पाहिजे. न्याय हक्कासाठी मी इथे बसलेला आहो.
प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने मी मला चौकशी करण्याकरता उपविभागीय अधिकारी यांनी प्राधिकृत केलेले असल्यामुळे एस डी ओ साहेबांनी या ठिकाणी मी तहसील कार्यालयामध्ये सर्व जनतेच्या म्हणणे, लोकप्रतिनिधीचे म्हणणे ऐकून घेण्याकरता आलो. आज या ठिकाणी श्री दत्तात्रय रामभाऊ गटलेवार यांनी तहसीलदार विजय साळवे यांनी माझ्यावर अन्याय व हेतुपुरस्सर कारवाई केल्याबाबत आमरण उपोषणावर त्यांचं उपोषण सुरू होतं. त्यांनी एक निवेदन दिलं होतं, मला उपोषणस्थळी भेट द्या. मी प्रशासनाच्या वतीने त्यांच्या सभामंडपाला भेट दिली आणि त्यांच्याकडून निवेदन प्राप्त केले. त्यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने मी माझा अहवाल आदरणीय एस डी ओ सर यांना सादर करून देईल आणि एस डी ओ सरांच्या मार्फत शासनाला हा संपूर्ण अहवाल सादर केला जाईल. धन्यवाद.
प्रक्रिया काय आहे की संबंधित जे न्यायालय आहे घाटंजीचं दिवाणी न्यायालय,
हां.
हं, हं.
दिवाणी न्यायालयानं काय केलं की आर आर सीसाठी जिल्हाधिकारी साहेबांकडे दिलं पत्र
हं.
आणि त्या पत्रावरून आपण नोटीस काढली गटलेवार यांना
हां.
की हे महसूल वस रिकव्हरी आहे, हे आपण भरून द्यावी.
अच्छा.
दोन तीन तारखा झाल्या आणि ते म्हणे बुवा मला मी सेशन कोर्टमध्ये अपील केलेलं आहे. म्हणलं स्टे आणा आणि मी माझं प्रक्रिया थांबवून देतो.
हं. अच्छा.
हां, मग त्यानंतर एक दोन तारखा झाल्या आणि त्यांना म्हणलं एक वसुली करा, कारण वसुली मार्च महिन्यामध्ये आपली एंडिंग असती.
हं.
मला वसुली करून वसुली जिल्हाधिकाऱ्यांनाही म्हणजे वसुली झाली बुवा हे कळवावं लागते.
हं.
तर यांनी आपल्याकडे वेळ मागितली, त्यांना वेळ दिली.
अच्छा.
मग ज्यांनी ज्यांनी वसुली भरलीच नाही तर मार्च महिन्यात मी काय केलं की लोकांना टाईम दिला होता, या महिन्यात जर दिली नाही त्यांच्यावर बोजा चढवणार.
हो.
साखऱ्यामध्ये यांचे प्लॉट आहे मालकीचे, ते तलाठीनं आपल्याला माहिती दिली की यांचे मालकीचे प्लॉट आहे, मग तिच्यावर आपण बोजा चढवला.
बरोबर आहे.
त्या दोन प्लॉटवर यांनी वसुली आम्हाला द्यायला पाहिजे ना.
हां.
आता यांचं प्रकरण कुठं काय चालू आहे मला काहीच माहीत नाही. म्हणजे यांनी मला सांगितलं, ते मागं आले होते व बँकेचं काहीतरी कर्ज होतं आणि ते कोर्टानं यांना केलं.
हो. हं.
आता काय कर्ज आहे काय आपल्याला काहीच माहीत नाही. ते म्हणतात मग मी बँकेत भरली. आता बँकेत भरायला पाहिजे नव्हती, ही माझ्याकडे भरायला पाहिजे होती.
हो.
त्यांनी हे म्हणतात मी बँकेत भरले, तर बँकेत भरली तर मला माहीत नाही, कोर्टानं आम्हाला कळवायला पाहिजे ना. त्यांनी येऊन भेटायला पाहिजे. ठीक आहे, आपण तेरा प्लॉटवर केला, बारा तेरा केला, मान्य करतो. बोजा चढवला म्हणजे मी काही त्यांचं काय अटकावून नाही ठेवला ना, त्यांचं काही लिलाव केला का प्लॉट? उलट पेपरमध्ये बातमी छापून आमची बदनामी करणे, व्हिडिओ हे करणे, उपोषण करणे आणि वसुली करणे हा आमचा धर्म आहे साहेब.
हं.
नाही आकरायचं मी काय म्हटलं, मला अधिकार आहे, मी त्यांचं सील बी करू शकतो. काय आता ह्या लोकांना राजकारण करायचं करू द्या, आम्ही आमचं नियमानं जे केलेलं आहे ते माझ्या माहितीप्रमाणे योग्य आहे.
हं.
आणि मी कलेक्टर साहेबाच्या पत्रानं केलेलं आहे, मी माझ्या मनानं नाही केलं ना.